नमस्कार, आज आपण काही महत्त्वाचे शब्द पाठ करणार आहोत, जसे की I. I म्हणजे मी. YOU you म्हणजे तू किंवा यू म्हणजे तुम्ही पण. एकवचन आणि अनेकवचन यूचा दोन्ही अर्थ होतो. ही तो, शी ती, इट ते एक जण असेल तर, आणि दे म्हणजे ते जास्त जण असतील तर. अशा प्रकारे स्क्रीनवरील सर्व शब्द लिहून घ्या व पाठ करा. तुम्हाला जर हे शब्द जास्त वाटत असतील तर वेळ घ्या, 2 दिवस घ्या, 3 दिवस घ्या, सर्व शब्द पाठ करा व नंतरच पुढचा व्हिडिओ पहा. येथे काही ग्रीटिंग्स जसे की गुड मॉर्निंग, welcome म्हणजे स्वागत आहे, thank you, congratulations, nice to meet you, हे सर्व पाठ करायचे आहे व आपल्या घरातील व्यक्तींसोबत, मित्रांसोबत याचा वापर करावा. आता आपण एक एक्झाम्पल पाहणार आहोत. ए बोलतो hello, B hi, how are you? I am fine, thank you, and you? I am good, thanks. What is your name? My name is B. Nice to meet you. Nice to meet you too. अशा प्रकारे सर्व काही लिहून घ्या व पाठ करा.